शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. नमस्कार, मी अपर्णा, Aparna's lifestyle आणि cooking recipesमध्ये तुमचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये पशुपति व्रताविषयी आपण संपूर्ण माहितीही पाहणार आहोत. पूजाविधी कसा करावा, लागणारे साहित्य, सकाळ व संध्याकाळच्या पूजेच्या ताटामध्ये आपण कोणकोणते आवश्यक वस्तू घ्यायच्या आहेत, ही संपूर्ण महत्त्वपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तरं तुम्हाला यामध्ये मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. वर्षभरामध्ये कोणत्याही महिन्यामध्ये 5 सोमवारी पूर्ण श्रद्धेने, निष्ठेने, मनोभावे, भक्तीने महादेवांचे हे व्रत करायचे आहे. भोळेबाबा शिवशंकर देवादिदेव महादेव आपल्या मनातील इच्छा, मनोकामना पूर्ण करतात. तुमच्या मनात अनेक वर्ष एखाद्या गोष्टीची इच्छापूर्तीची आतुरता असेल, काही केल्याने ती पूर्ण होत नसेल तर तुम्ही 5 सोमवार पशुपति व्रत हे करावे. शिवपुराणात, स्कंदपुराणात पशुपति व्रताविषयी अनेक नियम हे सांगितलेले आहेत. तर आज मी तुम्हाला या व्रताला कोणते कोणते आवश्यक साहित्य लागते, तसेच पूजा कशी करावी हे प्रत्यक्षपणे आपण पाहणार आहोत. शिवपुराणात अनेक विषयांचे नियम हे सांगितलेले आहेत. साधकाने कोणकोणत्या नियमांचे पालन करावे, कोणती दाने करावीत, अगदी स्पष्टपणे उल्लेख हा केलेला आहे. त्याचप्रमाणे आजच्या धावपळीच्या काळामध्ये सर्वांनाच नियमांचे पालन करणे हे शक्य होत नाही, पण व्रत करण्याची इच्छाही असते. त्यासाठी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा आणि पशुपति व्रत कसे करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचप्रमाणे हे व्रत करताना काही नियमांचे पालनही आपण करणे आवश्यक आहे. या व्रताची विधी अशी आहे की हे व्रत करताना सलग 5 सोमवार किंवा मध्ये काही प्रॉब्लेम आला किंवा लेडीजला पिरियड्सचा किंवा अनेक काही प्रॉब्लेम आले तर तो सोमवार आपण सोडून तुम्ही पुढचा सोमवार कंटिन्यू करू शकता. हे व्रत किंवा ही पूजा तुम्हाला मंदिरातच जाऊन करायची आहे. त्याचप्रमाणे लागणारे साहित्यही आपण थोडक्यात पाहून घेऊयात. इथे आपण स्वच्छ पाणी घेतलेले आहे. त्यानंतर पंचामृत, थोड्या अक्षदाई घ्यायच्या आहेत.
तसेच पांढरी फुलं, धूप, त्याचप्रमाणे कलावा पण घ्यायचा आहे, जानवे, तसेच भस्म, कापूर, काळे तीळ, लवंग आणि वेलदोडाही आपण अर्पण करायचा आहे. त्याचप्रमाणे थोडी साखर, तुम्ही खडी साखर घेतली तरीही चालेल, बेलपत्रही घ्यावेत. तसेच हळदी कुंकूही घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे पिवळे चंदन आणि दोन प्रकारचे चंदन आपण इथं घेतलेले आहेत आणि एक आपण गाईच्या तुपाचा दिवाही घेणार आहोत. हे संपूर्ण साहित्य, आवश्यक साहित्य एवढं आपल्याला घ्यायचं आहे. आणि हे ताट आपल्याला असं तयार करायचं आहे की यामध्ये आपली संध्याकाळचीही पूजाही होईल. संध्याकाळी आपल्याला हेच ताट घेऊन जायचे आहे. अशा प्रकारे आपण पूजेच्या साहित्यामध्ये गंगाजल, भस्म, चंदन, पांढरी फुलं हे सर्व साहित्य घ्यायचे आहे. पांढरी फुलं ही अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहेत या पूजेमध्ये, ती आपण आवर्जून घ्यावीत. त्याचप्रमाणे बेलपत्र, फळ, नैवेद्यासाठी खडी साखर किंवा साखरही तुम्ही घेऊ शकता. आरती करण्यासाठी कापूर घ्यावा. बेलपत्र हे आपण धुवून स्वच्छ करून घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे धोत्र्याचे फूल जर तुम्हाला मिळाले, फळ आणि फूल तेही तुम्ही घ्यावे, तेही शिवशंकरांना खूपच प्रिय आहे. त्याचप्रमाणे बेलाची पाने सोमवारी ही आपण तोडायची नाही, ती तुम्ही आदल्याच दिवशी तोडून घ्यावी. या पूजेच्या साहित्याची तयारी आदल्या दिवशीच आपण करून घ्यावी. धूपवस्त्र घालावे. या साहित्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, ते तुम्ही नक्की चेकआउट करा. सोमवारच्या दिवशी लवकर उठून शक्य असल्यास ब्रह्ममुहूर्तावर उठावे, स्वच्छ स्नान करावे, सूर्यदेवास जल अर्पण करावे. म्हणजे हातात तांब्या घेऊन त्यामध्ये थोडं हळदी कुंकू टाकावे आणि ते सूर्यदेवाकडे पाहून आपण उंच हात करून अर्पण करावे. ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप आपण करावा. त्यानंतर भोलेनाथांच्या मंदिरात जावे. तेथे जाऊन शिवलिंगाची विधिवत पंचोपचारे आपण पूजा करायची आहे. जाताना या सर्व वस्तू आपण सोबत घ्यायच्या आहेत.
तांब्या भरून जल घरूनच आपल्याला घेऊन जायचे आहे. मंदिरातील जल हे वापरू नये. आपल्या घरातूनच आपण पाणी म्हणजे जल हे घेऊन जायचे आहे. त्यानेच आपल्याला अभिषेक हा करायचा आहे. तसेच शिवशंकरांची पूजाही करायची आहे. आता प्रत्यक्षपणे मंदिरात आपण ही पूजा कशी करायची ते पाहूयात. आणि लक्षात ठेवा, या पूजेमध्ये कोणाकडेही कोणतीही वस्तू आपण मागायची नाही. आपल्या घरूनच आपल्याला ह्या सगळ्या वस्तू आठवणीने घेऊन जायच्या आहेत. तर सर्वप्रथम मंदिरात शिवलिंगावर जर आधीची पूजा असेल म्हणजे फुलं बेलपत्र असतील तर ते आधीच व्यवस्थित आपण सगळं काढून घ्यायचं आहे. एका टोपलीत निर्माल्यामध्ये आपण ते सर्व काढून घ्यावे. त्यानंतर संपूर्ण शिवलिंग आपल्या हाताने ते स्वच्छ करावे. त्यानंतर पाण्याने म्हणजे जलाने अभिषेक करावा. अभिषेक करताना जास्त शिवलिंग हे चोळू नये. त्यानंतर पंचामृताचा अभिषेक आपण करायचा आहे. पंचामृतामध्ये 5 वस्तू या घ्याव्यात. पाणी, मध, साखर, दही आणि तूप या पाचही वस्तू एकत्र करून आपण पंचामृताने हा अभिषेक शिवलिंगावर करायचा आहे. तुम्ही वेगवेगळ्या वस्तूही अर्पण करू शकतात, परंतु सिटीमध्ये मंदिरामध्ये एवढा वेळ थांबू देत नाही, त्यामुळे सर्व वस्तू तुम्ही एकत्र केल्यात तरी चालतील. पंचामृत हे नेहमी स्टीलच्याच पात्रात आपण घ्यायचे आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने शिवलिंगाला अभिषेक करून घ्यायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण जाप करावा. त्याचप्रमाणे पुरुषांनी ओम नमः शिवाय असे म्हणावे, तर स्त्रियांनी नमः शिवाय नमः शिवाय असे उच्चारण करावे. हे व्रत कुणीही करू शकते. पंचामृताचा अभिषेक झाल्यावर पुन्हा एकदा आपण पाण्याने शिवलिंग हे स्वच्छ करून घ्यायचे आहे. त्यानंतर घरून नेलेले संपूर्ण साहित्य जसं की भस्म, पिवळे चंदन आपण शिवलिंगावर अर्पण करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण सर्वप्रथम कोणतीही पूजा करायच्या आधी दीप प्रज्वलित करून घेत असतो, त्यामुळे आपण दिवाही लावून घेतलेला आहे. स्वच्छ केलेल्या शिवलिंगावर आपण सुरुवातीला अत्तर हे लावायचे आहे. त्यानंतर भस्म हे भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. त्याचप्रमाणे आपण जे चंदन नेलेलं आहे पिवळं, तसंच सुगंधित ऑरेंज कलरचं जे चंदन आहे त्याच्याने आपल्याला सुंदर असा ओम काढून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे भस्माचे तिघ बोटांनी आपण तेही लावायचे आहे. त्याचप्रमाणे जेही आपण पांढरी फुलं नेलेली होती तीही अर्पण करायची आहेत. आणि जी बेलपत्र आपण घरून नेलेली होती तीही आपण मनोभावे अर्पण करावीत. त्याचप्रमाणे हात जोडून भोलेबाबांजवळ मनातील इच्छा बोलायची आहे, प्रार्थना करावी की ही माझी इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा, मी जे तुमचे हे व्रत केलेले आहे ते अगदी यथासांग मनोभावे पूर्ण करेल. पिंडीला चंदन लावावे, भस्म लावावे. त्यानंतर पिंडीवर बेलपत्र अर्पण करावीत. त्यांना पिवळे किंवा लाल चंदन लावून पालथे करून ते बेलपत्र आपण शिवलिंगावर वाहायचे आहेत. तुम्हाला जर 108 बेलपत्र मिळाली तर फारच छान. 108 बेलपत्र शिवलिंगावर आपण अर्पण करायची आहेत. त्यानंतर तुम्ही लाल कलावा पण नेलेला असेल तोही अर्पण करावा किंवा तुम्ही जानवं नेलं असेल तेही अर्पण करावं. त्याचप्रमाणे पांढरं फुलही अर्पण करावे. ही संपूर्ण पूजा झाल्यावर दीपधूप दाखवावा. या दिवशी अभिषेक करताना आपल्या मुखातून जेवढा आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करता येईल तेवढा आपण जास्तीत जास्त करावा. अशा प्रकारे विधिवत पंचोपचारे आपण शिवलिंगाची पूजाही करायची आहे. ज्या ज्या गोष्टी आपल्याला मनोभावे करायच्या असतील त्या त्या आपण निश्चितच करायच्या आहेत. त्यानंतर आरतीही करावी, तसेच कापूर धूपही दाखवावा. त्यानंतर पूर्ण दिवसभर उपवास करावा. या व्रताला फलाहारच करायचा असतो. संध्याकाळी जेव्हा सूर्य मावळू लागेल त्या प्रदोष काळात पुन्हा एकदा आपण भोलेनाथांच्या मंदिरात जाऊन पूजाही करायची आहे. परंतु ह्यावेळी जाताना आपल्याला अजून 2 साहित्यही त्यामध्ये ॲड करायची आहेत, तेही आपण पाहून घेऊयात. अशा प्रकारे विधिवत पंचोपचारे आपण ज्याही वस्तू नेलेल्या आहेत जसं की काळी तीळ, लवंग, वेलदोडे, अखंड अक्षदा, साखर या संपूर्ण वस्तू आपण शिवलिंगावर अर्पण कराव्यात.
व पंचोपचारे पूजाही करायची आहे. तसेच संध्याकाळी जाताना आपण 6 कणकेचे दिवे गाईच्या तुपाचे आपण बनवायचे आहेत. तुम्हाला जर पणत्या न्यायच्या असतील त्याही तुम्ही नेऊ शकतात, पण त्या कोऱ्या असायला हव्यात. वापरलेल्या पणत्या न घेता कोऱ्याच पणत्या तुम्ही वापरायच्या आहेत किंवा कणकेचे दिवेही आपण करू शकतो. त्यामध्ये गाईचेच तूप आपण वापरावे. हे दिवे आपण मंदिरातच शिवलिंगासमोर ठेवून प्रज्वलित करायचे आहेत. त्याखाली आपण अक्षतांचं आसन किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत. तसेच 6ही दिवे आपण खाली ठेवायचे आहेत, परंतु त्यातले 5च दिवे हे प्रज्वलित करावे आणि एक दिवा घरी आणावा. या दिवशी उपवास करून फलाहार करायचा असतो, फक्त फळं खायची असतात व प्रदोष काळात संध्याकाळची पूजा झाल्यावरच हा उपवास आपल्याला सोडता येतो. तसेच संध्याकाळच्या पूजेच्या ताटामध्ये पाणी, पंचामृत, खडीसाखर व गोडाचा कोणताही प्रसाद आपण बनवायचा आहे. आणि सकाळी जी पूजेची थाळी किंवा ताट आपण नेलेलं होतं तेच ताट आपल्याला सायंकाळी न्यायचे आहे. त्यामध्ये फक्त 6 तुपाचे दिवे व गोडाचा प्रसाद ठेवायचा आहे. नंतर कुठलेही साहित्य आपण ठेवू नये. जे सकाळचं होतं तेच आपण न्यायचं आहे. आणि जेव्हा आपण ताट तयार करतो त्यावेळी ताट असंच तयार करायचं आहे की आपली दोघं वेळची पूजाही त्यामध्ये होईल. तर आपण आता संध्याकाळच्या पूजेचे जे ताट आहे ते पण आपण पाहून घेऊयात. तर आता आपण इथे 6 कणकेचे दिवेही तयार करून घेतलेले आहेत. त्यानंतर गोड शिराही आपण केलेला आहे. तुम्ही सोबत 2 वाट्याही न्यायच्या आहेत, यूज अँड थ्रोच्या आपल्याला मिळतात, तेही तुम्ही घेऊ शकतात. आणि हे मंदिराचे जे भाग आहेत 3, हे आपल्याला मंदिरातच करायचे आहेत. हे सकाळचंच ताट आपण घेतलेलं आहे, त्यामध्ये फक्त आपण 6 दिवे आणि गोडाचा नैवेद्य आपण घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि जर तुम्हाला मातीच्या पणत्या घ्यायच्या असतील तर त्याही तुम्ही घेऊ शकता, फक्त त्या कोऱ्या घ्यायच्या आहेत. किंवा तुम्हाला स्टीलचे दिवे जर लावायचे असतील तेही तुम्ही लावू शकतात. व त्यामध्ये आपल्याला गाईचेच तूप घालायचे आहे, साजूक तूप. यातील 5 दिवे आपल्याला शिवलिंगासमोर प्रज्वलित करायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही बघू शकता.
व एक दिवा आपल्याला घरी आणायचा आहे. तर प्रदोष काळातच म्हणजे सूर्यास्तानंतरच ही पूजा आपण करायची आहे. मंदिरात जायच्या वेळेस मंदिरामध्ये शिवलिंगाची पूजा करावी. त्यानंतर 5 दिवे मंदिरात प्रज्वलित करायचे आहेत आणि जो गोडाचा पदार्थ आपण बनवून नेलेला आहे त्याचे मंदिरातच 3 भाग करायचे आहेत, घरी 3 भाग करू नये. प्रसाद जेवढा मंदिरात न्यायचा आहे तेवढाच आपल्याला बनवायचा आहे, जास्त प्रसाद हा करायचा नाही. आणि अशा प्रकारे एका बाउलमध्ये तो पदार्थ म्हणजे जो नैवेद्य आपण तयार केलेला आहे तो न्यायचा आहे व त्याचे 3 भाग आपण शिवलिंगात समोरच करायचे आहेत. 2 भाग आपण तिथंच ठेवायचे आहेत मंदिरामध्ये आणि एक प्रसादाचा जो भाग आहे तो घरी आणायचा आहे. त्याचप्रमाणे जे आपण 6 दिवे केलेले होते, 5 दिवे आपण मंदिरात प्रज्वलित करायचे आहेत आणि एक दिवा आपल्याला घरी आणायचा आहे. आणि घरी आल्यावर आपण जेव्हा घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस चौकटीच्या उजव्या हाताला उंबऱ्याजवळ तो घरी आणलेला दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याखाली थोड्या अक्षदा टाकाव्यात किंवा फुलांच्या पाकळी तुम्ही टाकू शकतात. एक प्रकारे आपण दिव्याला आधी आसन द्यायचा आहे, त्यानंतर तो प्रज्वलित करावा. आणि घरी आणलेला एक भाग आपण स्वतः खावा, त्यानेच आपल्याला उपवास सोडायचा आहे. आणि आपण जो उपवास केलेला आहे तो सोडायच्या आधी आपण जो एक भाग घरी आणलेला आहे तो खावा, त्यानंतरच आपण घरातील बनवलेले पदार्थ हे ग्रहण करावेत. मंदिरातून आणलेला प्रसादच आपण सेवन करावा, घरात कुणालाही तो प्रसाद द्यायचा नाही. त्याचप्रमाणे उंबरठ्याजवळ प्रज्वलित केलेला दिव्याजवळ मनोभावे प्रार्थना करावी की हे भोलेनाथा शिवशंकरा, तुम्ही सर्व जाणता, मी ज्या कार्यसिद्धीसाठी हे व्रत केलेले आहे ते तुम्ही लवकरात लवकर सफल पूर्ण होऊ द्या. मी हे व्रत अगदी मनोभावे श्रद्धापूर्वक केलेले आहे. सकाळची पूजा आपल्याला अशीच करायची आहे आणि प्रदोष काळातही सायंकाळची पूजाही याप्रमाणे करायची आहे. 5 सोमवार मनोभावे भक्तिभावाने पूर्ण श्रद्धेने हे व्रत कुणीही करू शकतं. तुमच्या घरात दारिद्र्य, गरिबी, कोणताही दुर्धर आजार जाण्यासाठी किंवा एखादी गोष्ट इच्छापूर्तीसाठी हे व्रत मनोभावे करावे. तुम्ही भोलेनाथांचे भक्त नसाल, त्यांची पूजा तरीही हे व्रत तुम्ही करू शकता. इष्टदैवत, ग्रामदैवत हे सदा सर्वदा शिवशंकरांना मानतात. संपूर्ण सृष्टीचा सांभाळ करणारे भगवान श्री हरिविष्णू श्रीकृष्ण, श्रीराम, श्री तिरुपती बालाजी हे देखील भोलेनाथांची पूजा करताना दिसून येतात. मनात कुठलीही शंका न ठेवता आपल्या इच्छापूर्तीसाठी हे 5 सोमवार पशुपति व्रत तुम्ही नक्कीच करू शकता आणि त्यानंतर तुम्हाला फरक नक्कीच जाणवेल. त्याचप्रमाणे 5व्या सोमवारी उद्यापनही करायचे आहे, तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने करायचे आहे. कुठल्याही व्रताचे उद्यापन हे आपण श्रद्धेने करत असतो, तर हे व्रत खंडित होऊ नये किंवा व्रताचे पूर्ण फळ आपल्याला प्राप्त व्हावे असे आपल्याला वाटत असते, परंतु इतर उपवासांसारखे या व्रताचे उद्यापन करायचे नाही. मात्र या दिवशी म्हणजे 5व्या सोमवारी एक नारळ व 108 वस्तू शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायच्या असतात. त्यात तुम्ही 108 बेलपत्र, 108 तांदूळ किंवा 108 फुलं किंवा मुगाचे दाणे, खडीसाखर यापैकी कोणतीही वस्तू अर्पण करू शकता. या गोष्टी संपूर्ण असाव्यात, कुठलीही गोष्ट खंडित नसावी. जे नारळ तुम्ही घेतलेले आहे त्याला लाल रंगाचा कलावाही आपण बांधायचा आहे. तो कलावा आपण 5 वेळा किंवा 7 वेळा गुंडाळायचा आहे आणि ते शिवलिंगावर आपल्याला स्पर्श करून बाजूला ठेवायचे आहे. शिवलिंगावर ते ठेवू नये, याने शिवलिंगावर भार पडतो. अशा प्रकारे घरी आल्यानंतर उंबरठ्याजवळ आपल्याला असा दिवाही प्रज्वलित करायचा आहे आणि उद्यापनाच्या वेळेस आपल्याला अशा प्रकारे नारळाला कलावा किंवा सूतही तुम्ही बांधू शकता आणि हे नारळ आपल्याला शिवलिंगाच्या बाजूला ठेवायचे आहे. अशा प्रकारे 108 वस्तू खाण्याच्या तुम्ही मूग, खडीसाखर जर नेली असेल तर ती तुम्ही शिवलिंगाला स्पर्श करून खाली ठेवावी आणि जर बेलपत्र किंवा फुलं नेलेले असतील तर ते शिवलिंगावरच अर्पण करावे. बरेचसे लोक बेलपत्र वाहताना त्यावर हळदी कुंकूही लावतात. असे न करता त्यावर आपण अष्टगंध किंवा चंदन लावावे. 108 बेलपत्र चढवताना शेवटचे बेलपत्र अबीर, गुलाल, चंदन लावून आपण चढवावे किंवा अर्पण करावे. तुमच्या यथाशक्ती 108 फुलं चढवले तरी चालतील. भोलेनाथ निर्मळ भक्ती बघतात, मात्र थोडे नियम पाळले तर आपले उद्यापन पूर्ण व सफळ होत असते. त्याचप्रमाणे आपण जे नारळ श्रीफळ अर्पण करतो ते आपण शिवलिंगावर अर्पण न करता स्पर्श करून ते खाली ठेवावे, त्याने दोष लागत नाहीत. आता जर तुम्ही कोणाला शिदा देणार असाल तर तो कसा द्यावा?
ज्याला कोणाला तुम्ही देणार असाल त्यांचे एक वेळचे जेवण हे पूर्ण होईल या प्रमाणात आपण तो शिदा हा द्यायचा आहे. शिदा म्हणजे जेवणाचे कच्चे सामान. जर मंदिरात पुजारी नसतील तर हा शिदा तुम्ही कोणाला द्यावा असाही प्रश्न पडतो. तर ब्राह्मणांना घरी जाऊनही हे तुम्ही देऊ शकता. त्यावेळी त्यांचा नमस्कार हा करायचा आहे. नारळ अर्पण करताना दक्षिणा अवश्य ठेवावी. सुने नारळ ठेवू नये. नारळ अर्पण करताना मनोभावे प्रार्थना करा की हे भोलेनाथा, मी तुमचे व्रत भक्तिभावाने केलेले आहे व मी आज त्याचे उद्यापनही करत आहे किंवा उद्यापन करत असताना चुकूनही काही चूक माझ्या हातून घडली असेल तर मला क्षमा करावी व मी ज्या इच्छापूर्तीसाठी हे व्रत मनोभावे केलेले आहे ती तुम्ही पूर्ण करावी. आम्ही तुमचीच लेकरं आहोत, तुमची कृपादृष्टी सदैव आमच्यावर राहू द्या. अशा प्रकारे निर्मळ मनाने प्रार्थना करावी व क्षमा याचनाही करून घ्यावी. आणि अशा प्रकारे यथासांग अशी आपण पशुपती व्रताची पूजा तसेच साहित्य आणि उद्यापन त्याचप्रमाणे पूजाविधी कसा करावा ही संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारू शकता, मी उत्तरं देण्याचा पूर्ण प्रयत्न करेल. चला तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा. आणि Aparna's lifestyle and cooking recipes या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुमचे काही सजेशन्स असतील तर तेही तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.